Welcome Lankesh health डिस्कवरीमध्ये रियांश अमृत ज्यूस, ज्याचा मी रिसर्च समजून घेतला आणि खूप साऱ्या क्लायंट्सला याचे रिझल्ट आले, ते काय येतात. तर रियांश अमृत ज्यूसच्या बाजूला तुम्हाला अमृत कॅप्सूल पण दिसते, राईट? अमृत कॅप्सूल रियांश अमृत ज्यूस मध्ये जे कॉन्टेंट आहेत तेच आपल्या कॉन्टेंट कॅप्सूल मध्ये पण आहेत. मी खूपदा बघतो लोकांना की अमृत ज्यूस लोक जास्त घेतात, पण अमृत कॅप्सूल पण आपण घेऊ शकतो. तर कोण घेऊ शकतं? तर ज्या लोकांना बॉटल कॅरी करता येत नाही, ते फील्डवर फिरतात, कामावर जातात, जेणेकरून दुपारच्या जेवणाच्या आधी किंवा नंतर अमृत कॅप्सूल घेतली जाऊ शकते. तर दोन्ही प्रॉडक्टचे फायदे सेम आहेत, कॉन्टेंट सेम आहेत, फक्त हे लिक्विड आहे, ते कॅप्सूल आहे. ठीक आहे. ज्यांना फास्ट रिझल्ट हवा त्यांनी दोघांचं कॉम्बिनेशन ठेवा. सकाळी ज्यूस प्या, दुपारी कॅप्सूल घ्या आणि रात्री परत ज्यूस घेऊ शकता, ज्याला फास्ट रिझल्ट पाहिजे. काही लोक बोलतात ना मला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे, तर दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण घेऊ शकता, because capsule directly पोटामध्ये जाऊन विरघळते आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अजून फास्ट मिळतो. आणि सकाळी अमृत ज्यूस आपण अनुशापोटी घेतो म्हणून अजून रिझल्ट फास्ट येतो. 8:02 झाले. Now we are starting the program. Pooja Wasare हात रेस केलाय, काही खरंच विचारायचं आहे तर आपण शेवटी प्रश्न उत्तराचे तास एक 10 मिनिटं घेऊ. सॉरी, मी आता कंटिन्यू नाही करत प्रश्न उत्तराला. ओके, तर मध्ये हँड रेस करू नका. ओके, लंकेश हेल्थ डिस्कवरीमध्ये आपण रिसर्च करत असतो नवीन नवीन प्रॉडक्ट जे आहेत त्याबद्दल, पण आपल्याकडे आता एकमेव असं प्रॉडक्ट मिळालंय की आपल्याला रिसर्च करायची गरज नाहीये. Riyansh Amrut juice and Riyansh capsules चे प्रेझेंटेशन स्टार्ट केलंय आपण. अमृत ज्यूस मध्ये टोटल 42 हर्ब्स आहेत, म्हणजे काय जडीबुटी आहेत, आणि ते इतके युनिक आहेत की ज्याला कुठल्याही प्रकारची फवारणी नसते. आपल्याला बरेच लोक प्रश्न विचारतात की हे केमिकलवाला आहे का, तर लोकांना सांगायचं सर केमिकलचा काय प्रश्न विचारता तुम्ही आम्हाला, तुम्ही आज जे केमिकल खाताय ना ते तुमच्या भाजीपाल्यात आहे. रियांश अमृत ज्यूस मध्ये केमिकलचा प्रश्नच विचारायचा नाही, कारण याच्यात ज्या वनस्पती आहेत यांना फवारणी करावीच लागत नाही, हे नैसर्गिकरित्या उगवतात आणि हे स्वतः भक्कम आहेत, यांना कुठल्या प्रकारचे खतं किंवा औषधं वापरावे लागत नाही. जे आपण रोज भाजीपाला खातोय किंवा हॉटेलमध्ये अन्न खातो त्यामध्ये जितकं केमिकल असतं ना याच्यापेक्षा केमिकल कुठेच नसतं, कारण भारत देशामध्ये वापीमध्ये एक फॅक्टरी आहे जिथे केमिकलची फवारणी म्हणजे पेस्टिसाइडची फवारणी केली जाते, त्याचा टर्नओव्हर 20,000 करोड रुपये आहे. म्हणजे आपण दररोज आपल्या भाजीपाल्यातून, कडधान्यातून, अन्नातून केमिकल घेतो आहे. तर रियांशला केमिकल विचारायची गरज नाहीये, कारण याच्यामध्ये कोरफडे तिला फवारणी करावी लागत नाही, याच्यामध्ये गाजर आहे, याच्यामध्ये मँगोस्टीन आहे, ॲलोवेरा आहे. 42 हर्ब्स तुमच्या समोर आहेत. मेन मेन मी तुमच्या समोर समोर नोट केलेले आहेत. यामध्ये blueberry, cranberry, goji berry, mangosteen, raspberry, strawberry, sea buckthorn, basil हे जे इंग्रेडियंट आहेत हे सगळे इंग्रेडियंट जंगली वनस्पतीमध्ये येतात आणि हे सगळे बेरीज म्हणजे बोर, बोर मराठीमध्ये आपण त्याला बोर म्हणतो, करवंद म्हणतो, तर त्या रेंजमध्ये येतात. आणि हे सगळे जे बेरीज आहेत ना हे अँटीऑक्सिडंट आहेत. अँटीऑक्सिडंट म्हणजे काय, तर बरेच लोक बोलतात अँटीऑक्सिडंट अँटीऑक्सिडंट, पण थोडंसं लाजत असतील प्रश्न विचारायला की अँटीऑक्सिडंट म्हणजे काय. अँटीऑक्सिडंट म्हणजे अँटी रस्ट. अँटी रस्ट म्हणजे काय, जसं लोखंड गंजू नये म्हणून आपण त्याला ऑइल पेंट करतो, गाडीला अँटी रस्ट करतो खालून, तसंच आपल्या शरीराला गंज नाही पकडला पाहिजे साध्या भाषेमध्ये, म्हणून आपण अँटीऑक्सिडंट कन्झ्युम करतो. आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचे केमिकल्स किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो, ज्यामुळे आपल्याला अँटीऑक्सिडंट घेण्याची गरज आहे. जे व्यक्ती अँटीऑक्सिडंट घेत नाही ते लवकर म्हातारे होतात, त्यांचे ऑर्गन्स लवकर म्हातारे होतात, त्यांची प्रॉडक्टिव्हिटी लवकर कमी होते, ते लवकर सुरकुत्या येतात, लवकर केस गळतात, लवकर केस सफेद होतात, लवकर लवकर सगळे पार्ट्स त्यांचे लवकर खराब व्हायला लागतात. का तर आपल्या शरीरामध्ये सगळीकडून केमिकल जात आहे, हवेतून, पाण्यातून, जेवणातून, फास्ट फूडमधून. मग ते केमिकल काढण्यासाठी आपल्याकडे काय आहे का? तर नक्कीच नाही. आपण गाडीला सर्व्हिस करतो, बॉडीला सर्व्हिस करत नाही. बघा, गाडी विकत घेतो, बॉडी फ्रीमध्ये मिळते असं वाटतंय, नाही, बॉडी ही खूप महाग आहे. आपल्या पूर्ण बॉडीच्या पार्ट्सचं जर कॅल्क्युलेशन केलं तर 23 करोड प्लस त्या ऑर्गन्सची कॉस्ट निघेल. पण ते कॉस्ट आपण कोणाला जर म्हटलो की तुमचा जरा डोळा मला द्या, मी तुम्हाला 5 कोटी देतो, तो देऊ शकतो का माणूस? नाही देऊ शकत, because ते खूप मौल्यवान आहे. एक बोर्ड द्या जरा तुमचं मला, एक हात द्या मला, असं आपण मागू शकतो का? तर नाही. तर जे पण हेल्थकेअर इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्यांनी समोर सांगितलं पाहिजे की आपली बॉडी सगळ्यात महाग आहे, अमूल्य आहे आणि तिला स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याकडे रियांश अमृत ज्यूस आणि कॅप्सूल आहे, ज्याच्यामध्ये 42 हर्ब्स आहेत. भारतातलंच नाही तर जगातलं असं कॉम्बिनेशन तुमच्या समोर आहे की ज्याच्यामध्ये 42 हर्ब्स तुम्हाला एकत्र मिळतात. जर आपण मार्केटमध्ये गेलो तर काही लोक आपल्याला बोलतात की हे प्रॉडक्ट महाग वाटतं, तर त्यांना एकच सांगायचं, दादा तुम्ही हॉटेलमध्ये गेले ना जेवायला एका वेळेस तर 1000-1500 रुपये बिल असंच होतं. एक बर्थडे पार्टीमध्ये गेलो ना आपण तर 4-5 हजार रुपये, 7,000 रुपये असेच उडून जातात. आणि जर आपण आत्ता सध्या आंबा विकत घ्यायचा असेल ना फक्त मँगो, तर 800 रुपये 1200 रुपये डझन रेट चालू आहे. पण तो आंबा आपल्याला फक्त पोटॅशियम देतो, कॅल्शियम देतो, झिंक देतो, पण आपल्याला ह्या अमृत ज्यूस मध्ये 1100 रुपये किंवा 1500 रुपयामध्ये काय काय मिळतंय ते जाणून घेण्यासाठी आज मी तुम्हाला इथे बोलवलंय. म्हणून तुम्हाला सांगता येईल की लोकांना प्रॉडक्ट महाग नाहीये, प्रॉडक्ट स्वस्तच आहे आणि याच्याहून स्वस्त प्रॉडक्ट मार्केटमध्ये कोणाकडेच उपलब्ध नाहीये. पण तुमची बॉडी तुमच्याला स्वस्त वाटते म्हणून कदाचित तुम्ही असं म्हणताय. आंबा जर 800 रुपये डझननी घ्यायचा आहे तर ब्लूबेरी, क्रॅनबेरी, गोजीबेरी असे इंग्रेडियंट किती कॉस्टली आहे त्याचा अंदाज लावू शकत नाही. बघायचं असेल तर अमेझॉनवर जाऊन ब्लूबेरीची कॉस्ट काढा, क्रॅनबेरीची कॉस्ट काढा, तुमच्या लक्षात येईल.
जास्त वेळ न घेता पुढे जाऊया. पुढच्या स्क्रीनवरती आपण एक एक करून सगळ्या इन्ग्रेडियंटला समजून घेऊया. अमृत ज्यूस मध्ये सगळ्यात महत्वाचा अजून एक घटक आहे ज्याला आपण म्हणतो ब्लूबेरी. ब्लूबेरी मध्ये काय आहे तर ब्लूबेरी आपल्या रक्तामधले जे पण भांडे असतात, तिथे काय लिहिलंय व्हेसल, व्हेसल, व्हेसल म्हणजे काय भांडे. रक्ताच्या मध्ये आपल्या आतमध्ये साठवण्यासाठी ब्लड व्हेसल्स असतात, त्यामध्ये रक्त साठतं आणि तिथून ते फ्लो होतं. मग आपलं हार्ट पंपिंग करतं आणि मग आपलं पंपिंग जे चांगलं चालतं, जर ते घट्ट नसेल रक्त, जसं नॉर्मल असलं पाहिजे तसं असेल तर ब्लड प्रेशर नॉर्मल राहतो. पण जर ते रक्त घट्ट झालं तर ब्लड प्रेशर हाय होतो. जर ते रक्त अतिपातळ झालं तर ब्लड प्रेशर लो होतो. तर रक्त कसं असलं पाहिजे तर नॉर्मल असलं पाहिजे. इन शॉर्ट तुम्हाला ब्लड प्रेशरचा अर्थ पण इथे प्रोग्राममध्ये मी क्लिअर केलेला आहे साध्या भाषेमध्ये. Helping blood pressure, blood pressure normal ठेवायला मदत करतं. त्याचबरोबर आपल्याला आपली जी बेली फॅट आहे, बेली फॅट किती लोकांना पोटाला ढेर आहे, पोटाच्या अवतीभोवती घेर आहे, स्वतःला स्वतः चेक करा. आणि जर ते म्हणत असतील की मैं खाते पिते घर का हूं, ते एकदम चुकीचं आहे. खाते पिते घरचे आहेत ते सगळं घरी ठेवा. जेवढा पोटावर जास्त लोड असतो तेवढा हृदयावरती येतो. जर पोटावरचा लोड कमी करायचा असेल, हृदयावरचा लोड कमी करायचा असेल तर ब्लूबेरी अमृत ज्यूस मध्ये आहे, ते रेग्युलर सेवन केलं पाहिजे. त्यामुळे आपल्या बेली फॅट जो आहे तो रेग्युलर कमी होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपलं एज मिरॅकल म्हणजे आपलं एज जे आहे ते खूप जास्त दिसणार नाहीये. आपलं एज जसं दिसलं पाहिजे तसं दिसणार किंवा तुम्ही नेहमी आहात त्याच्यापेक्षा यंगर दिसणार. त्यानंतर क्रॅनबेरी आहे, क्रॅनबेरी. क्रॅनबेरी काय करते, युरिनरी ट्रॅक्ट. युरिनरी ट्रॅक्ट म्हणजे आपण पाणी पितो, पाणी पिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये ते जिथे गरज आहे तिथे जाणार, स्वच्छता करणार. आणि जे अस्वच्छ पाणी आहे ते कुठून बाहेर येणार, तर ड्रेनेज सिस्टम आहे, त्याला काय म्हणतात युरिनरी ट्रॅक्ट. तो स्वच्छ असला पाहिजे, अडथळा नसला पाहिजे. जर त्यात अडथळा झाला तर मग पुरुषांना प्रोस्टेट नावाचा आजार होतो, ज्यामध्ये लघवी अडकत अडकत येते किंवा अपुरी येते, मग त्यांना तिथे दुखायला लागतं. मग ज्या ज्या लोकांना प्रोस्टेट किंवा लघवीचे आजार असतील, ज्यांचं क्रियाट वाढलं असेल, ते या सगळ्या लोकांना क्रॅनबेरी नावाचा घटक फार महत्वाचा. जे लोक तुम्हाला सांगतील की प्रोस्टेटचा आजार आहे, जे लोक तुम्हाला सांगतील की क्रियाट वाढलेला आहे, एक सेकंड कोणाचा आवाज येतोय, ओके, कृपा करून मध्येच आवाज करू नका, तुम्हाला डिस्टर्ब होईल आवाज जे रेकॉर्डिंग करतोय आपण प्रोग्रामचं. क्रॅनबेरी हा आपल्या युरिनरी ट्रॅक्टसाठी काम करतो. त्यानंतर काही लोकांना लघवीच्या जागेवर जे कॅन्सर होतात त्याच्या रिकव्हरीला पण मदत करतो, आपली इम्युन सिस्टम स्ट्रॉंग करतो, आपला ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवतो आणि हायेस्ट अँटीऑक्सिडंट प्रॉडक्ट आहे ज्यामध्ये न्यूट्रिशन खूप चांगल्या पद्धतीने दिलेले आहे. म्हणजे थोडक्यात क्रॅनबेरी जास्त काम कुठे करतो तर आपल्या युरिनरी ट्रॅक्ट म्हणजे लघवीचे ठिकाण, किडनी.
सासूबाई. अरे, हेच बघायचं होतं का मला? जय, हे दळण घेऊन जा जरा.
सर, आवाज येत नाही.
हॅलो, हॅलो.
सर, आवाज येत नाही, आवाज येत नाही सर तुमचा.
हा, आवाज नाही येत तेच.
ब्रेक होतोय सर आवाज.
ओके, आला आवाज आता? Okay okay.
हा, नेटवर्क इश्यू.
आता येतोय आवाज?
हॅलो सर, तुमच्याकडून ऍडमिट करा सगळ्यांचं, सगळ्यांचं ऍडमिट करून.
व्हिडिओ ऑफ करा सर, आवाज येईल.
एकच मिनिट हा. ओके. गोजीबेरी आपल्या शरीरामध्ये जास्त काम कशासाठी करते तर इन्फ्लमेशन म्हणजे आपल्या घशामध्ये जळजळ होते, ऍसिडिटी होते. त्यानंतर अँटी मायक्रोबियल म्हणजे सोरायसिस, त्वचेचे आजार असतात. त्यानंतर इम्युनिटी स्टिम्युलेट करण्यासाठी, त्यानंतर अँटी डायबेटिक आहे, एखाद्याला डायबिटीस नसेल तर आयुष्यात तो होऊ नये याच्यासाठी काम करतं. त्यानंतर न्यूरोप्रोटेक्टिव्ह म्हणजे आपल्या ब्रेनमध्ये नसा असतात है ना, आपण जर कुठल्या इलेक्ट्रिक वस्तू उघडली तर त्याच्यामध्ये कसं सर्किट असतं, तसे सर्किट्स आपल्या ब्रेनमध्ये असतात. त्यापैकी कुठलेही जर प्रेस झाले किंवा त्याच्यात ब्लॉकेजेस आले तर आपली मुवमेंट जी आहे किंवा पॅरलाइज होतात लोक. तर आज आपण बघितलं की बऱ्याचशा लोकांना पॅरालिसिस वरती पण रिझल्ट आलेत, तर त्याच्या मागे कारण तुमचा गोजीबेरी आहे आणि अँटी कॅन्सर बेनिफिट त्याच्यामध्ये आहे. आणि प्रीबायोटिक म्हणजे काय तर आपण पोटामध्ये आपल्याला भूक लागली आहे, पण भूक लागल्यानंतर आपण जेवण करतो, पण ते पचलं पाहिजे, त्याच्यासाठी प्रीबायोटिक इंग्रेडियंट आपल्या पोटामध्ये असतात, तर ते वाढवण्यासाठी ते मेंटेन करण्यासाठी गोजीबेरी खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. आपला नेक्स्ट कॉन्टेंट आहे मँगोस्टीन.